पावसाळ्यात चेहरा सुंदर दिसावा, चेहऱ्यावरील डाग नाहीसे व्हावेत आणि चेहरा ग्लो करावा अशी प्रत्येकाची इच्छा असते, हो ना? यासाठी अनेक जण विविध उपाय करताना सुद्धा दिसतात. पार्लर्समध्ये जाऊन फेशियल करणं असो किंवा तर विविध स्किन ट्रीटमेंट घेणं असो, तसंच बाजारातील विविध स्किन केअर प्रोडक्ट्स वापरणं असो किंवा त्वचेची काळजी घेण्यासाठी अनेक जण असंख्य पर्याय ट्राय करताना दिसतात आणि त्यासाठी पैसे देखील खर्च करतात. अत्यंत कमी खर्चात आणि सहज उपलब्ध होणाऱ्या पर्यायांकडे आपण अनेकदा दुर्लक्ष करत असतो. यापैकी एक उपाय कोणता आहे तर केळं. केळ्याच्या सेवनाचा आरोग्यासाठी अनेक फायदे होतात हे आपल्याला माहितीच आहे. तसंच त्वचेला देखील फायदा होतो. केळ्यामध्ये असलेलं जे झिंक आहे, पोटॅशियम आहे आणि कॅल्शियम आहे, यामुळे त्वचेचे जे सेल्स आहेत ना ते स्वच्छ होतात आणि त्वचा निरोगी होण्यासाठी मदत मिळते. तसंच केळ्यामध्ये असलेले जे पोटॅशियम आहे त्यामुळे त्वचेतील ऑक्सिजन आणि ब्लड फ्लो वाढण्यासाठी मदत होते, ज्यामुळे सुरकुत्या कमी होतात, डाग निघून जातात, चेहऱ्यावर ग्लो येतो. केळ्यामध्ये काही इतर पदार्थ सुद्धा मिक्स करून विविध face pack तयार करू शकता. या फेस पॅकमुळे तुमच्या त्वचेवर ग्लो येईल. केळ्याचे हे विविध face pack तुमच्या महागड्या स्किन केअर प्रोडक्ट्सपेक्षा जास्त प्रभावी नक्की ठरू शकतायत. चला येऊयात मुद्द्यावर, जाणून घेऊयात त्या फेस पॅक्सबद्दल. सगळ्यात पहिला face pack banana oats face pack. चेहऱ्याची टॅनिंग दूर करून चेहरा उजळवण्यासाठी banana ओट्स फेस पॅक्स मदत करू शकताय. यासाठी ओट्सची पावडर तुम्हाला तयार करून घ्यावी लागणार आहे. सगळ्यात आधी पिकलेलं केळं मॅश करून त्यात दोन चमचे ओट्स पावडर टाका. चांगली पेस्ट तयार करून दहा मिनिटांसाठी चेहऱ्यावर लावा. नंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. फेस पॅकमुळे त्वचा उजळवण्यासाठी मदत होईल. आठवड्यातून किमान दोन वेळा या फेस पॅकचा वापर तुम्ही करू शकता. दुसरा face pack मध आणि केळं. मध आणि केळ्याच्या फेस पॅकमुळे चेहऱ्यावरील मुरुम आणि पिंपलचे जे डाग आहेत ते निघून जाण्यासाठी मदत होते. तसंच चेहऱ्यावरती नॅचरल ग्लो येतो. यासाठी पिकलेलं केळं मॅश करून घ्या. एक चमचा मध घालून पेस्ट तयार करा. ही पेस्ट चेहऱ्याला, मानेला, हाताला लावू शकता. दहा मिनिटांनी वॉश करून घ्या. आठवड्यातून दोन ते तीन वेळा हा उपाय तुम्ही करू शकता. तिसरा face pack banana milk face pack. चेहऱ्यावर चमक येण्यासाठी केळं आणि दुधाचा face pack नक्की फायदेशीर ठरू शकतोय. यासाठी केळं आणि दूध एकत्र करून पेस्ट तयार करून घ्या. हा face pack चेहऱ्यावरती पंधरा मिनिटांसाठी लावा. नंतर चेहरा स्वच्छ धुवून घ्या. यामुळे त्वचा सॉफ्ट आणि चमकदार होण्यासाठी खूप मदत होईल. चौथा face pack केळं आणि दही. चेहऱ्यावरील सुरकुत्या आणि डागांची समस्या असेल तर ते दूर करण्यासाठी केळं आणि दह्याचा वापर तुम्ही करू शकता. यासाठी पिकलेलं केळं मॅश करून त्यात एक चमचा दही ॲड करा आणि थोडंसं संत्र्याचा रस किंवा तर संत्रासाल पावडरही ॲड करू शकता. पेस्ट तयार करून पंधरा मिनिटांसाठी चेहऱ्याला लावा आणि नंतर वॉश करा. अशा प्रकारे केळ्यापासून तयार करण्यात आलेल्या या मास्कमुळे त्वचेवर ग्लो येण्यासाठी तर मदत होईलच, शिवाय चेहरा सुद्धा तरुण दिसू लागेल आणि पावसाळ्यात वातावरणात होणाऱ्या बदलांमुळे चेहऱ्यावर जो परिणाम होतो तो सुद्धा काही प्रमाणात थांबू शकेल. अशा पद्धतीने this video comes to an end. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. असेच अजून टॉपिक्स तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा ज्यावर तुम्हाला असेच अमेझिंग व्हिडिओज बघायला आवडतील. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.